नमस्कार मित्रांनो, मी अमोल गावडे आणि मी जी वेबसाईट बनवली होती वधुवार्ता डॉट कॉम, त्याच्यावरती लीड पण बऱ्यापैकी येते. तर बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की वेबसाईट कशी वापरायची किंवा काय. तर ती मी बरेच असे व्हिडिओ बनवले आहेत की वेबसाईटवर अर्ज कसा भरायचा आणि कसे स्थळं बघायची फ्रीमध्ये, मोफतमध्ये कसं लग्न जुळवायचं आणि आपला बायोडाटा कसा डिलीट करायचा, हे सगळं मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण लोकांना कळत नाही आहे की नक्की व्हिडिओ कसे बघायचे किंवा काय. तर मुळात आधी लोकांना सबस्क्राईबचं बटनसुद्धा माहीत नाही आहे. आता जो मी हा व्हिडिओ चालू आहे या व्हिडिओच्या खालती बघा सबस्क्राईबचं बटन दिसतं आहे, ते तुम्ही दाबलं पाहिजे. हे कशासाठी दाबायचं ते सांगतो. मला सबस्क्रायबर मिळेल ह्या आशेने नाही, मला त्याचा फायदा आहेच. तुम्ही जर सबस्क्राईबचं बटन दाबलात तर मला फायदा आहेच, पण तुम्हाला त्याचा किती फायदा आहे ते सांगतो तुम्हाला. जेव्हा तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबता त्यावेळी काय होतं की तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत इतर, म्हणजे तुम म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल रस आहे असं त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की माझे इतर व्हिडिओ तुम्हाला दिसतात आणि इतर व्हिडिओ दिसतात त्याच्यामध्ये तुम्हाला जो पाहिजे म्हणजे जो तुमचा प्रश्न आहे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, म्हणजे जेणेकरून कसं तुम्हाला योग्य उत्तर मिळतं. उदाहरणार्थ अर्ज कसा भरावा, कशी स्थळं बघावी, हा व्हिडिओ प्रत्येकाला गरजेचा आहे. तर बऱ्याच लोकांना अडचण येते, अर्ज भरता येत नाही आहे, कारण वेबसाईटमध्ये मी हार्ड काही गोष्टी ठेवल्या आहेत का की मला चुकीचे लोकं नको आहेत. बऱ्याच अशा वेबसाईट आहेत, मोठ्या मोठ्या वेबसाईट आहेत, म्हणजे ज्या नॅ नॅशनल लेवलच्या वेबसाईट आहेत, बऱ्याच लोकांना त्या माहिती पण आहेत, मी कोणाची नावं घेत नाही, पण ते ते फेक स्थळं आहेत. ऐंशी नव्वद टक्के फेक स्थळं आहेत आणि खरी स्थळं फार कमी आहेत. तर विषय कसा आहे की ही फेक स्थळं येऊ नयेत म्हणून मी मुद्दाम हार्ड ठेवलेलं आहे. आणि हे जर मी ओपनमध्ये जर असं व्हिडिओ करून जर सांगितलं तर फेक लोकंसुद्धा अर्ज भरतील आणि ते मला नको आहेत, कळलं ना. आणि म्हणून मी हे व्हिडिओ बनवत नव्हतो, पण विषय कसा आहे, गरज अशी पडली की लोकांना कळत नाही, लोकांना वाटतं की अर्ज कसा भरायचा, अर्ज भरायला येत नाही म्हणजे ही वेबसाईट इत इतकी चांगली नाही असं लोकांना वाटतं, पण तसं नसतं ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की मुळात आधी या साईडवरून मी कुठलेही पैसे घेत नाही, त्याच्यामुळे साईटचा प्रचार करणं मला शक्य होणार नाही, कारण जाहिरात करायला प्रचंड खर्च येतो. मग जाहिरात करणं मला शक्य होणार नाही, मग ही जाहिरात कोण करणार? मग तुम्ही आम्ही ही जाहिरात करू शकतो. आपण जर शेअर केली, हा व्हिडिओ जर शेअर केला तर जास्त जाहिरात होईल आणि जास्त स्थळं येतील आणि ती स्थळं आपल्यालाच भेटतील. हे एवढं विचार आपण केले पाहिजेत. हे विचार कोण करत नाही. लोकांनी प्रत्येकाने जर ठरवलं की बाबा हां ही वेबसाईट खूप चांगली आहे आपल्यासाठी, सगळ्यांसाठी चांगली आहे, की इथे कुठलाही स्वार्थ ठेवलेला नाही आहे, म्हणजे कुठे एजंट नाही आहे, कुठे मध्यस्थ नाही आहे, म्हणजे फसवाफसवीचे धंदे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपला डेटा पण सुरक्षित आहे इथे. म्हणजे काय, तर तुम्ही जो अर्ज भरता, तुम तुमचा फोन नंबर, तुमचा पत्ता आणि तुमचा ईमेल कोणाला दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कसं तुम्ही सुरक्षित असता. म्हणजे आता तुम्ही म्हणाल हे सगळं दिसत नाही, मग आम्हाला कॉन्टॅक्ट कशी भेटणार? तर तुम्हाला सांगतो, आता समजा मी अर्ज भरला तर माझं बाकी सगळं डिटेल दिसेल समोरच्या पार्टीला, पण माझं कॉन्टॅक्ट, ईमेल आणि ॲड्रेस दिसणार नाही. मग त्याच्यामुळे काय होणार, ते लोकं मला मॅसेज करतील किंवा मी समोरच्या पार्टीला मॅसेज करेन. मग मॅसेज करून आपल्याला जर खात्री वाटत असेल स्थळ समोरचं चांगलं आहे, तर आपण पत्ता आपला देऊ शकतो. अशी सिस्टीम त्याच्यामध्ये आहे. सेंड मेसेजचं ऑप्शन आहे तिथे. मग सेंड मेसेज म्हणजे काय, चॅटिंग करणं, कळलं ना? चॅटिंग म्हणजे ही फालतू चॅटिंग नाही. इथे सगळे लग्नासाठी आलेले आहेत. इथे कोण म्हणजे एक्स वाय झेड ज्या वेबसाईट आहेत चॅटिंगच्या, ते तसली वेबसाईट ही नाही आहे. ही वे वेबसाईट फ्रेंड बनवण्यासाठी नाही आहे. तर ही वेबसाईट अशी आहे, म्हणजे फ्रेंड पण बनवू शकता याच्यावरती आहे ऑप्शन, कारण काळाची गरज आहे. पण ते करण्यापेक्षा लोकं आलेत लग्नासाठी, मग लोकांनी ते ठरवलं पाहिजे की बाबा आता आपल्याला लग्न करायचं आहे, मग आपण मॅसेज टाकला पाहिजे समोरच्या व्यक्तीला. तो मॅसेज काय टाकायचा, तर मला तुमचं स्थळ आवडलेलं आहे किंवा मी तुमचं स्थळ वाचलं, तुमचं प्रोफाईल वाचलं मी, मला मला परफेक्ट आहे किंवा मला योग्य वाटलं, तर तुम्ही माझं प्रोफाईल बघून मला उत्तर द्या. एवढं मेसेज करायचं आहे. मग हा मेसेज जेव्हा आपण करतो तर समोरच्या पार्टीला तो गेला, समोरची पार्टी जेव्हा बघणार तुमचा मेसेज तेव्हा विचार करणार की बाबा हां, ही समोरची व्यक्ती खरंच चांगली आहे. कारण पद्धतशीर मेसेज तुम्ही केलेला असतो. नाही तर बरेच लोकं काय करतात की आप डायरेक्ट आपला नंबर शेअर करतात. आता एक विचार करा, कुठल्याही मुलीने जर डायरेक्ट समोरून नंबर बघितला किंवा कुठल्याही मुलाने समजा डायरेक्ट नंबर बघितला तर तो समोर हिंमत नाही करणार नाही की त्याला फोन करायची किंवा त्याला उत्तर द्यायचं. कारण काय, डायरेक्ट नंबर शेअर करणारे लोकं फ्रॉड असू शकतात, कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं लोकं विश्वास तितके ठेवणार नाही, कारण आजच्या दुनियेत फ्रॉड भयंकर चालले आहेत, बऱ्यापैकी फ्रॉड चालले आहेत. त्याच्यामुळे कसं कोण विश्वास ठेवणार नाही. म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमचं बोलणं नम्र ठेवा. तुम्ही जर एकमेकांशी व्यवस्थित बोललात तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, समजलं ना? तर त्याच्यामुळे कसं तुम्ही त्यांना असा मेसेज करा की जेणेकरून मा मला तुमचं बायोडाटा आवडला आहे, तुमचं प्रोफाईल मी वाचलं, मला चांगलं वाटलं, तुम्ही माझं प्रोफाईल बघून मला उत्तर द्या. उत्तर लोकं देणार, काही असू द्या उत्तर, होय नाही काही जे काय असेल ते, पण उत्तर लोकं देणार. इथे म्हणजे लग्न फ्रीमध्ये जमणार आणि जमत आहेत, लोकं एकमेकांशी चर्चा करत आहेत. मला बरं वाटतं आहे, कारण मी काही लोकांनी मला कमेंट पण दिल्या की आम आम्हाला चांगली वेबसाईट आहे ही आणि अशी वेबसाईटची गरज होती. गरज तर आहे, पण लोकांना कळत नाही आहे. गरज लोकांना आहे हे काही लोकांना कळतं आहे, मोजक्या लोकांना कळतं आहे, पण सगळ्यांना हे कळलं पाहिजे की आज दुनियेत काय चाललं आहे.
दुनियेत तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, बरेच असे matrimony आहेत, बरेच म्हणजे ए टू झेड matrimony असे आहेत की वेबसाईट फक्त कमवण्यासाठी बनवलेली आहे. इथे तर एक रुपया तुम्हाला द्यायचा नाही कोणाला, पूर्ण फुकट आहे. पण सगळ्या वेबसाईट अशा आहेत की तिथे पैसा कमवणं हाच हेतू आहे. आता हा पैसा कसा कमवला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? जर एखाद्याने आपलं प्रोफाईल भरलं तर ते प्रोफाईल बघणारे प्रचंड लोकं असतात आणि ते सगळे लोकं त्या प्रोफाईलला बघून त्यांच्याकडे पैसे भरत असतात. तुम्हाला माहिती पण नसेल, तुमच्या एका प्रोफाईलवर लाखो रुपये ते कमवत असतात. कदाचित दिवसाला लाखो रुपये तुमच्या एका प्रोफाईलवर कमवतात. विचार करा त्यांचं महिन्याचं उत्पन्न काय असेल किंवा काय. हे सगळं मला पण करता येतं, पण तरीसुद्धा मी तुमच्यावर विश्वास ठेवून हे फ्री के ठेवलं आहे. आता जर तुम्ही तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. त्या त्याच्यामुळे काय होणार, माझ्यासाठी तर थोडासा फायदा होईल, कारण मला जास्त पैसे भेटणार नाहीत. कारण मला माझ्या व्हिडिओवर ॲडव्हर्टाईज लागले किंवा इतर काही गोष्टी झाले तर मला यूट्यूबकडून पैसा मिळेल असं विषय नाही, पण आणि तो मिळेल का नाही हे पण माहिती नाही आहे. पण तरीसुद्धा जास्त फायदा कोणाला होणार कोणाला होणार तुम्हाला होणार. कारण काय, जर तुम्ही शेअर केला, तो व्हिडिओ कुठे व्हायरल झाला, स समजा भरपूर व्हायरल झाला, तर त्याच्यावर जी स्थळं येणार साईडवरती, ती स्थळं कोणाला भेटणार, तुम्हालाच भेटणार ना. म्हणून शेअर करा, तुमच्यासाठी शेअर करा. ही साईड तुमची आहे, याचा खर्च मी करतो आहे. साईडला बनवायला खर्च आला, साईडचा जाहिरातचा खर्च मी करतो आहे, तुम्ही थोडीशी जाहिरात करा. आपण सगळ्यांनी मिळून ह्याची जाहिरात करू शकतो ना. मग आपण एकमेकांनी शेअर केलं पाहिजे. आता हे शेअर कोण करतात? आप माझ मला जे ओळखतात ते शेअर करत नाही आहेत. मी बघितलं, मी नोट केलं. ते लोकं काय करतात की मी जास्तीत जास्त पुढे जाता कामा नये याचा प्र प्रयत्न करतात. म्हणजे मला मला पुढे जायला देत नाही आहेत. पण ह्याने नुकसान होणार आहे का माझं? कारण माझ्याजवळ भरपूर लोकं आहेत, मला कोण ना कोण पुढे करणार, थोडा वेळ लागेल. आणि होतं आहे आता आता बऱ्यापैकी माझी मला मेसेज पण येतात, माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. मी एवढा खुश आहे की पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मला मेसेजसुद्धा आला आहे यूट्यूबवरून की तुमचं अभिनंदन, तुम्ही खूप चांगलं काम करताय. मला खूप छान वाटलं. आता माझा पत्ता पण त्याने विचारून घेतला आहे, पत्ता मी नोट केला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आलेत. म्हणजे याचा अर्थ काय, मला खात्री आहे की थोडं अजून थोडी मेहनत केली की मी मला हळूहळू आता पेमेंट चालू होणार. कळलं ना? मिनिमम एक हजार सबस्क्रायबर पाहिजे, पण एक हजार सबस्क्रायबरने काही होणार नाही. कारण कसं, माझा जो खर्च आहे, मी जो हा खर्च केला आहे तो खर्च प्रचंड केला आहे. प्रत्येक वेळी जाहिरातला प्रचंड खर्च करत असतो, त्याच्यामुळे मला एक हजार सबस्क्रायबरने काहीच होणार नाही. मला किमान कमीत कमी दोन हजार तरी पाहिजे. दोन हजार किंवा इतर जास्तीत जास्त सबस्क्रायबर जेव्हा होतील तेव्हा माझा खर्च हळूहळू हळूहळू वसूल होईल.
कळलं ना? आणि हे सगळं तुम्ही जर ठरवलात, प्रत्येकाने जर ठरवलात की बाबा हां हा माणूस प्रामाणिक आहे, याच्यासाठी आपण थोडंसं काहीतरी करूया, योगदान देऊया, हा व्हिडिओ आपण शेअर करूया, असं जर तुम्ही ठरवलात तर तुम्ही एका मिनटात मला कुठल्या कुठे पट पोचवू शकता. एका दिवसात तुम्ही मला पुऱ्या इंडियामध्ये पोचवू शकता, पुऱ्या वर्ल्डमध्ये पोचवू शकता तुम्ही. म्हणजे जर तुम्ही ठरवलात तर. आणि जर नाही ठरवायचं असेल तर माझं नुकसान होणार आहे का? समजा कोणी ठरवलं की बाबा हां याला शेअर करायचं नाही किंवा याला सबस्क्राईब पण नाही करायचं, पण माझं नुकसान होणार आहे का? नाही, मी माझे प्रयत्न चालू ठेवणार, थोडा वेळ लागेल एवढंच. पण हे तुमचा तुम्ही फायदा करून घ्या, तुम्ही स्वतःचा फायदा करून घ्या, एवढंच मी म्हणतो आहे, बाकी काही नाही. आणि सगळ्या सगळ्यांना मी सांगतो की या साईटचा पुरेपूर योग्य वापर करा, प्रत्येकाने याच्यावरती अर्ज भरा. आज मुलांना आपली चॉईस मिळत नाही किंवा मुलींना ज्या वधू अशा आहेत प्रामाणिक, म्हणजे ज्या ज्यांना चांगल्या स्थळाची अपेक्षा आहे, अशा बऱ्याच मुली आहेत, त्यांना समजत नाही कुठल्या साईडवर जायचं किंवा कुठल्या मध्यस्थाला भेटायचं हे कळत नाही. मग त्या मुली या साईडवरती जाऊ शकतात, कारण ही साईट सुरक्षित आहे. मुळात ही साईट सुरक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की आपला फोन नंबर किंवा ईमेल किंवा पत्ता दिसत नाही, त्याच्या मुलींना काही टेन्शन नाही. आणि जर समोरून समजा चुकीची कोणी मेसेज केला तर ती त्याला ब्लॉक पण करू शकते, म्हणजे पूर्ण सुरक्षित आहे. त्यामुळे इथे हमखास थोडा वेळ लागेल पण नक्कीच जास्तीत जास्त लीड येईल. कारण कुठेही भारताच्या कोपऱ्यात कुठेही सर्च करून बघा, मला कोण असं आढळलं की मोफतमध्ये एखादी matrimony वेबसाईट आहे असं आढळलं तर मला कमेंटमध्ये सांगा प्लीज, कारण अशी वेबसाईट कुठेही नाही आहे, कुठेच नाही. आणि मी तर म्हणतो जर तुम्ही प्रामाणिकपणे शेअर केलात तर प्रत्येकाचं, एकाचंसुद्धा नाही, प्रत्येकाचं शंभर टक्के लोकांचं लग्न मोफतमध्येच होणार. कुणाला पैसे द्यायची गरज नाही, कुठल्या फसव्या एजंटकडे जायची गरज नाही आहे. आणि हे मी खरं बोलतो आहे की खोटं बोलतो आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी जर फसव्या असेल तर कमेंटमध्ये बिनधास्त सांगा, कारण मी कोणाला असं सांगत नाही की माझ्याबद्दल चाईल चांगलं बोला. जर मी चुकीचं आहे तर चुकीचं कमेंट द्या, कारण मी जे करतो आहे मला पूर्ण खात्री आहे माझ्याबद्दल की मी चांगलं काम करतो आहे. फक्त काय होतं, तुम्ही लोकं मला मागे खेचता आणि त्याच्यामुळे काय होतं, नुकसान तुमचं होतं आहे, माझं नुकसान होत नाही आहे, माझं व्यवस्थित चाललं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की बाबा हां ह्याला आपण डबघाईला आणूया, ह्याला आपण काहीच शेअर नाही करायचं, काही नाही करायचं, हा बोलतोय फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं, ऐकायचं आणि सोडून द्यायचं, असं जर कोणी ठरवलं तर तुम्हाला माहिती नाही, नुकसान तुमचंच आहे, मला फायदाच फायदा आहे. तुम्ही काही नाही केलात तरीसुद्धा मला फायदा आहे, कारण कारण मी matrimony चालवतो. कारण जर तुम्ही <clears throat> मला शेअर करत नसा नाही आहात, तर तुम्ही म्हणजे मला हे करत नसाल तर मा मी फी तर घेणारच आहे आणि घेतो आहे आता पण, आता चालूच आहे माझी फी. मला कितीतरी लोकं माझ्याजवळ फी भरत आहेत, म्हणजे मला काय माझं नुकसान झालं आहे का? नाही झालं आहे. मला ऑनलाईन पेमेंट येतं आहे बऱ्यापैकी, मला नुकसान माझं काही नाही आहे ना, मग माझं चालू आहे. फक्त एवढंच की हे सगळं मोफत व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण तुम्ही म्हणाल आता पैसा मिळतो आहे तो घे ना, मोफत कशाला करतो आहे? तर तुम्हाला सांगतो, लग्न जमणं कठीण झालं आहे. पैसा घेणं महत्त्वाचं नाही आहे, त्यांचं जमणं महत्त्वाचं आहे. ज्या लोकांचे मी पैसे घेतो आहे ना त्यांचं जमायला पाहिजे आणि त्याला जाहिरातचा खर्च प्रचंड होतो, समजलं ना. <clears throat> आणि तो खर्च मला परवडणार नाही पुढे पुढे, आणि म्हणून मी एवढं करतो आहे की हे फ्री करून टाकलं आहे मी. आणि हे मी सगळ्यात आधी मी ठरवलं हे फ्री करायचं, कुणीही अजून ठरवलं नाही. मोफतमध्ये स्थळ द्यायचं कुठल्याही matrimony ने ठरवलं नाही आणि कुठली matrimony ठरवणार पण नाही, कारण उत्पन्न मिळतं आहे, बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं आहे, लोकांना लुटून पैसा मिळतो आहे, तर कशाला कोण फ्री करणार. आणि त्याच्यामुळे कसं तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवू शकता. प्रत्येकाने शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आधी साईट बघा. साईट कळत नसेल तर मला फोन करा, कारण फोन तुम्ही केला पाहिजे, तुम्ही करत नाही फोन तर तुम्हाला कसं कळणार. विचारायचं, काका असं असं तुमचा व्हिडिओ बघितला, मला ठीक वाटला, मला थोडी माहिती सांगा, किंवा तुमचे प्रश्न असतील त्या त्यानुसार तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता. व्हिडिओ मी भरपूर व्हिडिओ मी असे लोड केलेले आहेत की लोकांच्या प्रश्नांना उत्तरं मिळतील असे व्हिडिओ मी लोड केलेले आहेत. याला प्रचंड खर्च लागतो, मी कसा कवर करतो आहे माझं मला माहिती आहे. मला चार पैसे मिळायला पाहिजेत, ते मिळत नाहीत मला. मला पैसा येतो आहे बऱ्यापैकी, पण जाहिरातला खर्च होतो किंवा इतर ठिकाणी पैसा येतच आहे, पण हा पैसा मी एकाचाही पैसा नाही घेतला तरीसुद्धा मी लोकांची लग्न मी जुळवू शकतो, किंवा कोणाचे पैसे नाही घेतले तरीसुद्धा माझं घर आरामात चालणार आहे, इतकी मी तरतूद करून ठेवलेली आहे. पण विषय कसा आहे की लोकांना हे कळत नाही आहे. तेव्हा मी एकच नम्र विनंती करतो सगळ्यांनी, प्रत्येकाने मनापासून विचार करा की ह्या व्यक्तीला आपण शेअर करायचं आहे, या व्यक्तीला आपण पुढे पाठवायचं आहे आणि तरच आपलं भलं होणार आहे, नाहीतर भलं होणार नाही. मी कुठले राजकारणी आहे का? मुळीच नाही. मला राजकारणाबद्दल इंटरेस्ट अजिबात नाही आहे, मला राजकारणात जायचं पण नाही आहे, समजलं ना. मी सोशलमध्ये मोडतो आहे आणि मी सोशलच काम करतो आहे. फक्त एवढंच की जे मी आता सामाजिक काम करतो आहे म्हणजे ते मी वैयक्तिक असणार आहे आणि ते सगळं सोशल असणार आहे, इतकंच.
कळलं ना? तर माझं वै वैयक्तिक क्रेडिट देण्यासाठी मी माझं नाव मी समोर आणतो आहे. मी प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी मी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल. जरी मी रितसर रजिस्टर असलो, संस्थामध्ये रितसर रजिस्टर जरी असलो मी, तरी मी त्याचा तिथे उल्लेख करत नाही आहे, मी माझा उल्लेख करतो आहे. का? का सगळ्यात मुख्य म्हणजे विचार माझे आहेत आणि मला एवढंच फेमस करायचं आहे, मला स्वतःला फेमस करायचं आहे. मला संस्थेशी देणं घेणं काही नाही आहे किंवा काय, कळलं ना? कारण मला ते हिशोब ठेवायला परवडणार नाही किंवा काय नाही. मला फक्त माझं नाव आलं पाहिजे. आज लोकांना लोकं मला ओळखत आहेत. मी कुठे जातो तिथे लोकं समोर मला मला बघत असतात. मी बसने प्रवास केला, कुठे मोटरसायकलने गेलो किंवा कुठेही असं फिरायला गेलो तर लोकं बघतात, चार लोकं मला आणि म्हणतात हा चेहरा कुठेतरी बघितला आहे असं. म्हणजे बरं वाटतं की म्हणजे माझा चेहरा फेमस होतो आहे, माझं नाव फेमस आहे, हे हे एक कौतुक वाटते मला. आणि हे सगळं तुमच्यामुळे होतं आहे, तुम्ही लोकं मला बघताय म्हणून. आणि सगळ्यांनी एवढंच सांगतो, सगळ्यांनी पटापट शेअर करा आणि पटापट स्वतःचा फायदा करून घ्या. माझा फायदा राहू देत, माझा फायदा होतच आहे, मला फायदा होणारच आहे. ते ते हे तुम्ही रोखू शकत नाही मला, माझा फायदा खूपच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, हा आत्ता माझी बायको, तिला एल आय सीने एजंटचं हे दिलं आहे, म्हणजे एजंटचं काम करण्यासाठी सर्टिफिकेट दिलं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी तिला जीवनसखी म्हणून निवडण्यात आलं एल आय सीतर्फे. म्हणजे तिला गोव्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी तिला सर्टिफिकेट दिलं जीवनसखी म्हणून. मला खूप बरं वाटलं. तसं मलासुद्धा काही सर्टिफिकेट होती, अभिषेक बच्चनद्वारे पण होतं, हैदराबादला होतं किंवा असे बऱ्याच ठिकाणी होती अशी, पण मी गेलो नाही. आता मला पश्चाताप होतो आहे की हे जायला पाहिजे होतं, कारण लोकांना तुम्हाला तुम्हाला खरा माणूस कळत नाही. खरा जो तळमळतो जो माणूस समाजासाठी देशासाठी जो तळमळतो तो माणूस तुम्हाला दिसत नाही. तो तो माणूस केव्हा दिसणार की समोर एखादी प्रतिष्ठित व्यक्ती त्याला पुरस्कार देते तेव्हा कळणार तुम्हाला. हे हे योग्य आहे का? तुम्ही स्वतः केव्हा ओळखणार? तुम्ही त्या त्या व्यक्तीला लक्षात ठेवता, कळलं ना? मग जो करतोय त्याला तुम्ही ओळखा आणि आपला स्वतःचा फायदा करून घ्या, जास्तीत जास्त फायदा करून घ्या, एवढंच म्हणतो आहे मी. आज बायकोची प्रशंसा होते. काल काल नाही म्हटलं ते दीड एकशे मेसेज आले मला, कारण माझं नेटवर्क बऱ्यापैकी आहे, खूप नेटवर्क आहे माझं. दहा दहा वीस हजार लोक, बावन्न हजार लोकं तिच्या व्हॉट्सअपला, म्हणजे आम्ही जे जाहिरात करतो आहे तर बावन्न हजार लोकं तिच्या व्हॉट्सअपला व्ह्यू झालेले आहेत, व्ह्यू, कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की बऱ्यापैकी आमचे फॉलोअर्स आहेत, दोन लाखपेक्षा जास्त माझे गुगल फॉलोअर्स आहेत, वाचक आहेत माझे, नाही म्हटलं तरी सत्तर एकाहत्तर हजार वाचक आहेत माझे प्रतिलिपीवरती. मी रायटिंग करतो आहे. तर माझ्या कविता पण तुम्ही बघितल्या असणार. आणि हे सगळं मी जे करतो आहे, माझं बऱ्यापैकी नेटवर्क आहे. पण मला एक आनंद वाटला, जी माझ्या मिसेसला कोण ओळखणार नव्हतं, की आज तिला कालच्या दिवसात एका दिवसात दीडशेपेक्षा जास्त मेसेज आले कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. मला खूप कौतुक वाटलं तिचं. का ती महिला होती म्हणून तिला मेसेज आले हे मला माहीत नाही, पण मेसेज आले कारण आमचं नेटवर्क तेवढं आहे. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला जे जेवढे लोकं बघतायत, प्रचंड मेसेज करतायत. आणि सगळ्यात एक महत्त्वाचं नोट केलं की आमच्या जवळच्या व्यक्तीने मेसेज केलेले नाही आहेत. म्हणजे याचा का अर्थ काय, आमची प्रगती नक्की होते हे आम्हाला कळलं. जवळच्या व्यक्तीने जर मेसेज केला असताना तर आम्ही नॉर्मल विषय पकडू शकलो असतो. आमची प्रगती होते हे आम्हाला केव्हा कळतं, केव्हा जवळची व्यक्ती जेव्हा आपल्यावर जळते. लक्षात ठेवा, कधी पण जवळची व्यक्ती आपल्याजवळ जेव्हा जळते तेव्हा आपण नक्की स्टार झालेलो असतो, हे लक्षात ठेवा. हे हे समीकरण आहे, हे हे तुम्हाला अनुभवातून कळेल. आपल्याला लोकं जळायला पाहिजेत असं काहीतरी काम करा आपण, तेव्हा आपण म्हणजे टार्गेट पूर्ण केलेलं असतं. सगळे टार्गेट पैशाने मोजता येत नाहीत. आपलं टार्गेट कुठे असतं, नेटवर्क कुठे असतं, की जव जवळची लोकं जेव्हा जळू लागतात, द्वेष करू लागतात, त्या ओळखायचं आपण सक्सेस झालो. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं प्रय तुम्हीसुद्धा साईडवरती ट्राय करा, प्रयत्न करा, तुमचं लग्न शंभर टक्के जमणार. तुम्ही आता जे वन वन भटकताय कुठे, इकडे धाव तिकडे धाव, हे काही करायची गरज नाही. या साईडवरूनच लग्न होणार. इथे तुम्ही अपडेट राहा सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ईमेल पासवर्ड विसरू नका कृपया, कारण तुमचा पासवर्ड मला माहिती नसतो. हे सगळं मी करून ठेवलं आहे तुमच्यासाठी, त्याच्यामुळे त्याचा फायदा घ्या. तुमचा पासवर्ड मी लक्षात ठेवू शकत नाही किंवा तो मला माहिती नसतो, कळलं ना? ते गुप्त आहे. आणि तुम्ही तुमचा पासवर्ड दुसऱ्या कोणाला देऊ पण नका, कारण तुम्ही जी काही चॅटिंग करता, जी काही तुमच्या साईड साईडवरती जी चॅटिंग केलेली आहे ती दुसरं वाचू शकतो. भले त्याचा काय फायदा होणार नाही, आता हे जनरल आहे, कॉमन आहे, या गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरीसुद्धा तुमची प्रायव्हसी तुम्ही जपून ठेवा, एवढंच. कळलं ना? आणि साईटचा योग्य वापर करा, पूर्णपणे फुकट आहे, लग्न मोफतच सगळ्यांची होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि पटापट प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त आधी मुळात आधी शेअर करा, तरच तुमचं लग्न जमणार आहे. ओके, धन्यवाद.